मुंबई, गोवा, महाराष्ट्रात कुठेही असू द्या, त्या जनतेला सांगा की राम शिंदे, म्हणजे अरे तुरे बोलत नाहीये, पण रामभाऊ शिंदे सर हे आपले, जसं बारामतीवाल्यांना बारामतीकर म्हणतात, पुणेकरांना पुणेकर म्हणतात, मुळशीकरांना मुळशीकर म्हणतात, तसं आपल्या जामखेड कर्जतचे रामभाऊ शिंदे आहेत आमदार साहेब. त्या शिंदे साहेबांसाठी जोडून विनंती, तुमच्या नातेवाईकांना, मित्रांना, तुमचे कोणी असतील कर्जत जामखेड मधले मतदार, त्यांना सांगा की यावेळेस राम शिंदे साहेबांना निवडून आणायचे म्हणून. आता पुढे चालू करतो. मी इकडे येण्याचं कारण, मी जास्त सहसा माईकवर बोलत नाही, पण माझ्या कुटुंबाने, नीट ऐका, माझ्या कुटुंबाने, आई वडिलांनी, वहिनीने, भावाने 22 महिने आम्ही त्रास सहन केला. 22 महिने, अजून 2 महिने जर झाले असते तर 2 वर्ष या बारामती पार्सलचा आम्ही राम शिंदे सरांना विरोध केला. मग मला शिंदे साहेबांनी किती त्रास द्यायला पाहिजे होता, खरंच सांगा तुम्ही. त्यांची सत्ता, आता सुद्धा त्यांची सत्ता. मी कुठल्या पक्षाचा आहे कोणालाच माहित नाही. सर, मी कुठल्या पक्षाचा आहे सध्या? कुठल्या पक्षाचा आहे तुम्हीच सांगा. अजितदादा गटाचा आहे. मी जे घड्याळ होतं त्या घड्याळाकडेच आहे अजून. पण मी इथं आलोय फक्त कर्जत जामखेडच्या स्वाभिमानी जनतेसाठी. तुम्ही सगळे स्वाभिमानी आहेत. तुमचा स्वाभिमान फक्त एवढ्या वेळेस घाण ठेवू नका, तुमच्या नातेवाईकांना पण सांगा तुमचा स्वाभिमान पाहिजे मला. तुम्हाला पुण्यात काही अडचण आली, मी सोमवार ते शुक्रवार पुण्यातच असतो, कोथरूडला शाळेत आहे, शिक्षक आहे, तुम्ही कधीही मला सांगा. शिंदे साहेबांनी मला कधीच त्रास दिला नाही. मी पाडायला सगळ्यात पुढे होतो, असा पळायचो. प्राध्यापक आहे मी, शिंदे साहेबांना त्रास दिला दिला ना, पण शिंदे साहेबांनी कुठल्याच पोलीस स्टेशनला किंवा कुठंच मला अडकवायचा प्रयत्न केला नाही. असंच पळत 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 इकडून तिकडून त्याच्यासाठी सेवा केली, पण त्यांनी माझ्या कुटुंबाला खूप त्रास दिलाय. मी स्वाभिमानी आहे म्हणून मी परत एकदा शिंदे साहेबांकडे आलोय. पक्षात आलेलो नाहीये, अजितदादा गटात आहे, पण शिंदे साहेबांना जोपर्यंत मी आमदार करत नाही तोपर्यंत, ज्या दिवशी इलेक्शन डिक्लेअर होईल त्या दिवसापासून मी कर्जत जामखेडमध्ये राहायला जाणार आहे. माझी नोकरी गेली तरी चालेल, महिना दीड महिना इलेक्शन डिक्लेअर होऊ द्या फक्त, मी स्वतः जाऊन राहणार आहे. आणि तुम्ही स्वाभिमानी जनता आहे सगळे, तुम्ही कर्जत जामखेडकर सगळे स्वाभिमान ठेवा. जसे बारामतीकर म्हणतात, पुणेकर म्हणतात, मुळशीकर म्हणतात, कोकणवासीय म्हणतात, तसं सगळ्या तुमच्या मित्रांना म्हणजे कर्जत जामखेडच्या मतदारांना तुम्ही सांगा की एवढ्या वेळेस फक्त एकदा शिंदे साहेबांना आमदार करा. एवढंच बोलतो आणि थांबतो. धन्यवाद.